अतिशय आनंद आहे की अ, जवळपास अ, साडेपाचशे पाचशे साठ लोकांना आपण या ठिकाणी चाव्या देतो आहोत. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दुसरी डिलिव्हरी करू, डिसेंबरमध्ये तिसरी डिलिव्हरी करू आणि एकूण एकट्या वरळीच्या साईटवर मला वाटतं जवळपास नऊ साडेनऊ हजार लोकांना या ठिकाणी आपण घरं देणार आहोत आणि एकूण चौदा हजार लोकांना आपण अ, ही घरं या ठिकाणी देणार आहोत. मला खरं म्हणजे आता बोरीकर या ठिकाणी आहेत. या सगळ्या प्रवासामध्ये त्या काळामध्ये माझे खासगी सचिव होते बोरीकर, त्यामुळे त्यांचे अतिशय जवळून संबंध अ, त्याही काळामध्ये या संपूर्ण अ, प्रकल्पाशी आला होता. पण मला असं वाटतं की अ, हा संपूर्ण प्रकल्प करत असताना अनेक लोकांनी त्याच्यामध्ये खूप हातभार लावलेला आहे, अनेक लोकांनी मदत केली आहे. शेवटी असे प्रकल्प होताना काही मोर्चे होतात, काही अजून वेगवेगळ्या गोष्टी होतात, पण त्या त्यावेळी ज्या ज्या अडचणी आल्या त्या अडचणीतनं आपण मार्ग काढला. आमचे किरण शेलार या ठिकाणी आहेत, ते माझ्याकडे तीन चार वेळा डेलिगेशन घेऊन आले, काही बदल त्यांनी सुचवले, तेही आपण त्या ठिकाणी मान्य केले. आणि मला असं वाटतं की शेवटी आपण समाजाकरता करत असताना किमान आमच्या महायुती सरकारचं नेहमीच अशा प्रकारचं काम राहिलेलं आहे की समाजाकरता आपण करतोय तर कुठे आडमुठी भूमिका घ्यायची नाही. एखादी गोष्ट जर बदलावी लागली, एखाद्या गोष्टीत रिलॅक्सेशन द्यावं लागलं तर ते रिलॅक्सेशन दिलं पाहिजे, अशा मताचे आम्ही सगळे असल्यामुळे आज मला असं वाटतं की अतिशय महत्वाचं हे काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांचं जे स्वप्न होतं की पोलिसांना त्या ठिकाणी अ, घर मिळालं पाहिजे, आज ते पोलिसांनाही हक्काचं घर आपण या बीडीडी चाळीमध्ये अ, या ठिकाणी देतो आहोत. आणि अ, त्याच्याकरता सरकारने पन्नास लाख दर ठरवला होता, पण शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, पोलीसवाले आले, शिंदे साहेबांनी म्हटलं नॉमिनल पंधरा लाख रुपये, आणि पंधरा लाख रुपयात आमच्या पोलिसांना त्या ठिकाणी हे मालकी हक्काचं घर मिळत आहे. ही पण मला असं वाटतं की अतिशय अ, आनंदाची गोष्ट आहे.